द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
बदलापूर घ्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
गुन्हा दाखल करायला वेळ लावणाऱ्या शासनाचा फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
ही घटना दडपली जात होती. आई वडील पोलीस स्टेशनला जात होते, पण पोलीस स्टेशन त्यांची दखल घेत नव्हते. त्या पोलीस स्टेशनचे PSI एक लेडीज शुभदा शितोले शिंदे ह्या होत्या. जवळजवळ 12 तास त्या आई वडिलांना, पालकांना तिथे थांबवलं गेलं, परंतु त्यांची दखल घेतली गेली नाही. शेवटी एक एक करत करत ज्यांना अन्यायाची झळ पोचली ते पालकवर्ग जमा होऊ लागले आणि शेवटी या दुर्दैवी कृतीची, अश्लील गोष्टीची दखल घ्यावी लागली आणि गुन्हा हा नोंदवावा लागला. आता पहिला गुन्हा म्हणजे बलात्काराचा. खरं म्हटलं तर IPC 376 बलात्काराचा गुन्हा, आजन्म शिक्षा असते, 10 वर्ष शिक्षा असते. तुम्ही वकील लोक मंडळी, आता नवीन कायदा निघाला आहे, आता कलम 63 अशा बाबतीमध्ये ही कलमं लावली जात आहेत. आणि याच्या बाबतीमध्ये 20 ऑगस्टला प्रचंड मोठं आंदोलन बदलापूर रेल्वे स्टेशन आणि संपूर्ण बदलापूर शहरभर झालं. त्या आंदोलनामध्ये जवळजवळ 12 तास गाड्या रोखल्या गेल्या आणि जवळजवळ या आंदोलनामध्ये 2000 लोकांच्या वरती केसेस दाखल केल्या गेल्या. कल्याण लोहमार्ग न्यायालयामध्ये या केसेसचे जामीन होण्यासाठी प्रयत्न केले गेले, परंतु त्यांना काय जामीन दिलं गेलं नाही आहे. अनेक चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा त्याच्यामध्ये गोवलं गेले. ह्या अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना खरं म्हटलं तर लहान मुलींच्या वरती त्या व्हायला लागल्या. आणि आता कोल्हापूर, पुणे, बिहार, बंगाल, कोलकाता इथे सुद्धा अशा प्रकारच्या महिलांच्या वरती लैंगिक अत्याचार, विनयभंग, पळवून नेणं अशा प्रकारच्या केसेस होऊ लागलेल्या आहे. मग महाराष्ट्राचे गृहमंत्री करतात काय? महाराष्ट्राचं पोलीस खातं करतंय काय? याच्या बाबतीमध्ये सगळीकडे पोलीस स्टेशनचा निषेध होऊ लागलाय. आता या शुभदा शितोले या PSI महिलेला बदलापूरच्या, तिच्या नेतृत्वाखाली त्यांच्या परिसर त्यांच्या कालावधीमध्ये हा गुन्हा घडला, त्यांची बदली मुंबईला केली. त्यांना खरं म्हटलं सस्पेंड करायला पाहिजे, निलंबित करायला पाहिजे. या दुर्दैवी घटनेचा आम्ही पूर्णपणे मराठा सकल मराठा समाज निषेध करतो. एवढं.
कानावर येत आहेत आणि परवाची जी घटना आपल्या कानावर आली ती घटना ऐकूनच अक्षरशः हृदय पिळवटून आलं आणि हातपाय गळून पडले. अशी माणुसकीला कालिमा फासणारी दुर्दैवी घटना आपल्या कानावर आली आणि आपण त्याचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. खरं तर जेव्हा एखादी घटना घडते, कधीतरी घडते, तेव्हा त्याला अपवाद असं म्हटलं जातं, परंतु अशा घटना अलीकडील काळामध्ये वारंवार घडत आहेत आणि त्यांची संख्याही वाढत आहे. याचा अर्थ असाच म्हणता येईल की आज समाजात कुठेतरी बिघाड निर्माण झालेला आहे. मग तो वैचारिक बिघाड असेल, राजकीय असेल, शासकीय असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, पण सामाजिक व्यवस्था ही बिघडलेली आहे. आणि ही व्यवस्था जर आपल्याला दुरुस्त करायची असेल तर जनतेने अशा पद्धतीने एकत्र आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य 300-350 वर्षापूर्वी होऊन गेलं आणि आजही आपण तरी देखील आज आपण म्हणतो की महाराजांचं राज्य आज आलं पाहिजे, स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. का आपण म्हणत आहोत? महाराजांच्या काळामध्ये कुठे रस्ते नव्हते, गटारं नव्हती, पाण्याची सोय नव्हती, कोणत्याही सोयी सुविधा नव्हत्या, तरी आज आपण म्हणतो की छत्रपती शिवरायांचं राज्य आज अस्तित्वात आलं पाहिजे. कारण त्यावेळेस गरिबांना न्याय मिळत होता, महिलांवर अत्याचार होत नव्हते, महिलांना न्याय मिळत होता आणि ह्या सर्वांना शिक्षा होत होती, अपराध शिक्षा होत होती. एक तर टकमक टोक किंवा त्यांचा चौरंग. हे कशामुळे होतं? कारण आपल्या शासन व्यवस्थेचे प्रशासक जो होता तो आपले छत्रपती शिवाजी महाराज होते आणि ते न्यायनीतीला, धर्माला ते राज्य करत होते. आणि आज जी सामाजिक व्यवस्था चालली आहे, कुठेतरी असुरक्षितता समाजामध्ये निर्माण झालेली आहे. लहान बाळच नाहीत, तरुण मुली आणि वृद्ध आजीच्या समान असलेल्या महिलांवर देखील अत्याचार होत आहेत. महिला सुरक्षितच राहिलेल्या नाही आहेत आणि ही सुरक्षा जर पाहिजे असेल आपल्याला तर ह्या पद्धतीने आपण एकत्र आलं पाहिजे. एक काळ असा होता, मोघलशाही होती आणि त्या मोघलशाही बियाणा भीती वाटत आणि झाडावर कळ्यांना फुलण्याची भीती वाटत होती आणि हीच भीती आज आमच्या मनात निर्माण होत आहे. ही भीती जर आपल्याला काढायची असेल तर आपल्याला फक्त हे राज्यकर्त्यांवरच बोट ठेवून चालणार नाही, तर इथली शैक्षणिक, इथली सामाजिक व्यवस्था, की राजकीय प्रशासन, पोलीस व्यवस्था खंबीरपणे न्याय देणारी पाहिजे. आणि जर त्यांनी त्या कार्यभारामध्ये, आपल्या कामकाजामध्ये जर त्यांनी काही हलगर्जीपणा केला तर यापुढे यांना काही कालावधी, या काही कालावधीपुरते त्यांना ही व्यवस्था बदलण्यासाठी आपण वेळ देऊया आणि त्यानंतर एक महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर जर आपल्या परिसरामध्ये, जर आपल्या राज्यामध्ये अशी कोणती घटना घडली तर ह्या सर्वांना, म्हणजे ते राज्यकर्ते असू दे किंवा प्रशासकीय अधिकारी असू दे, कोणते शिक्षक असू दे, कर्मचारी असू दे किंवा एखादी प्रशासकीय संस्था असू दे, यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल केलं जाईल. आणि त्यासाठी आज आपल्याला घरात बसून नाही तर रस्त्यावर बाहेरून न्यायासाठी आपल्याला लढा देण्याची गरज आहे. हम भारत की बाला है, फूल नहीं हम ज्वाला है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. जय जिजाऊ, जय शिवराय.
बदलापूर येथील नामांकित अशा आदर्श विद्यालयामध्ये दोन छोट्या चिमुरडींवरती झालेल्या अत्याचाराच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रान पेटलं. खरं तर ही माणुसकीला काळीमा फासणारी ही दुर्दैवी घटना. या घटनेबद्दल ऐकलं, बोललं तरी मनात एक थरकाप निर्माण होतो आणि प्रचंड अशी राग निर्माण होतो. खरं तर छत्रपतींच्या राज्यात नक्की हे चाललंय का, हाच प्रश्न तुम्हा आम्हाला सर्वांनाच पडलेला दिसतोय. सर्वांनाच मुलीबाळी, लेकीबाळी आहेत. त्या लेकी आपल्या शिक्षणासाठी शाळेत जातात. दिवसभरातल्या शाळेनंतर सुरक्षितपणाने घरी येतील की नाही हा प्रश्न सर्व महाराष्ट्रातील भगिनींना, आई वडील, पालकांना आहे. त्या चिमुरडींचं काय, कुठं त्यांचं सुरू झालं त्या वासनांध नाला त्यांना शिकार खरं विद्यार्थ्यांमध्ये त्या असताना जास्त कठोर मिळायला पाहिजे उद्देशानं त्या ठिकाणी मागणी होते. बदला आंदोलन देखील प्रत्येक होत. खरं तर त्या आंदोलनाबद्दल अनेक शंका कुशंका निर्माण केल्या जातात, परंतु सत्ता पक्ष कोणी या दुर्दैवी घटनेचा करता नाही. त्या दोन बालिकांची पाहिजे. एक अतिशय मध्ये प्रचंड वेदना होतात. घटना वारंवार आपल्या नसतील पालकी करायचं आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणीसाठी सर्व म्हणा किंवा काही पायघड्या पसरून योजना शासनाच्या जनतेच्या पैशातूनच त्या योजना लोकांना देऊन त्याचा उदो उदो करतात. त्याच्यासाठी हजारो लाखो रुपये खर्चून त्या ठिकाणी मोठमोठे शासकीय कार्यक्रम घेतात, परंतु महिलांना, मुलींना त्या 1500 रुपये किंवा त्या मदतीपेक्षा सुरक्षितता अतिशय महत्त्वाची आहे. ज्या बहिणीला 1500 रुपये मिळाले असेल त्या लेकीच्या बाबतीमध्ये जर अशी दुर्दैवी घटना घडली तर त्या पैशाचं काय मोल आहे? शेवटी मुलं बाळं सुरक्षित असणं हे प्रत्येक आईबापासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून शासनानं सुद्धा याचा गांभीर्याने विचार करावा. माननीय मुख्यमंत्री महोदय, सर्व शासनदारांना माझी कळकळीची आमच्या सकल मराठा समाज कर्जतच्या वतीनं विनंती आहे.
दुर्दैवी घटना पुन्हा घडता कामा नये. या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यानंतर कर्जत तालुक्यातील ज्या वेगवेगळ्या शाळा आहेत, संस्था आहेत, त्या बाबतीत सुद्धा प्रशासन असेल किंवा शाळांचे संस्थांचे जे प्रमुख जे संस्थांचे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे. असा प्रकार कुठे घडता कामा नये त्यासाठी ही आपल्याला लागलेली मोठी ठेच आहे. काळजाला भिडणारी ही गोष्ट जर का आपल्या सुद्धा बाबतीत सुद्धा कधी घडेल याचा भरोसा राहिला नाही आहे. इतकं आपल्या लेकीबाळींचं भविष्य अतिशय अंधारमय झालेलं आहे. म्हणून आपण या निवेदनाद्वारे पोलीस स्टेशनला सांगून आपल्या तालुक्यात देखील, शहरात असेल तालुक्यात सुद्धा ज्या ज्या शैक्षणिक संस्था असतील त्या संस्थांमध्ये शिकणाऱ्या छोट्या विद्यार्थिनी असतील, मुलीबाळे असतील, त्यांची सुरक्षितता हे महत्त्वाचं काय तर त्या ठिकाणी ध्येय ठेवून त्या संस्थेने त्या बाबतीत कठोर पावलं उचलावीत या दृष्टीने सुद्धा पोलीस प्रशासनानं त्या संस्था चालकांना सूचना द्याव्यात. अशी घटना पुन्हा घडता कामा नये आणि या घटनेचा नराधम अक्षय शिंदे त्या शाळेचा कर्मचारी होता, त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही मागणी सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने करतोय. आणि या दुर्दैवी प्रकाराला दुर्दैवी प्रकार कोणाच्या वाट्याला पुढे भविष्यात येणार नाही यासाठी शासनानं कठोर पावलं उचलून त्याच्यावरती जास्तीत जास्त फाशीची शिक्षा त्याला द्यावी अशीच आम्ही मागणी या निमित्तानं करतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांसाठीच ही अतिशय काळजीची गोष्ट आहे. छोट्या लेकीबाईंचं संरक्षण करणं हे आपल्या सर्वांचंच काम आहे. समाजामध्ये अशा विघटक शक्ती, असे नराधम ज्या ठिकाणी असतात त्यांना त्यांना लोकांनीच किंवा नागरिकांनीच त्या ठिकाणी जागेवर चोप दिला पाहिजे. कायद्याचा किंवा इतर विचार न करता त्यांना ती शिक्षा जागेवर मिळाली तर कुणाची हिंमत अशी लेकीबाईंवरती हात उघडण्याची किंवा बघण्याची हिंमत होणार नाही. याची काळजी आपण सर्वांनी एक सजग नागरिक म्हणून घेणं गरजेचं आहे. म्हणून या दुर्दैवी घटनेबद्दल आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जी संस्था आदर्श महाविद्यालय संस्था आहे त्या संस्थेने सुद्धा याचा गांभीर्याने विचार करावा. हजारो हजारो विद्यार्थी त्या शाळेत शिकतात, त्यांची सुरक्षितता जर का त्यांना महत्त्वाची नसेल तर मग मात्र कठीण होऊन बसले. यासाठीच आम्ही आज सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या नराधम अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी करतोय. आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर पोलीस स्टेशनला
फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
निषेध असो.
निषेध असो,
निषेध असो.
या सरकारचं करायचं काय?
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
मोठ्या संस्था आहेत, शालेय संस्था आहेत, त्यांना आपण आदेश देऊन त्यांच्या संदर्भात मिटिंग घेऊन त्या संदर्भात आपण चर्चा करून मुलींची सुरक्षितता या दृष्टीने आपण पावलं उचलावीत, प्रशासनाला तसे निरोध तसे आपण त्या ठिकाणी आदेश द्यावेत. यासाठी आम्ही निवेदनाद्वारे सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने या ठिकाणी निवेदन देतोय. आपल्या उगवत्या पिढीला आपण भवितव्य त्यांचं आपल्या हातात आहे साहेब. आपण जर कायद्यानं अशी विकृती जर समाजाला असेल तर त्याला तुम्ही ठेचून काढलं पाहिजे. यासाठी आम्ही सुद्धा आपल्याला सहकार्य करू जे असेल ते, यासाठी आम्ही निवेदन देतोय. निवेदन आपण स्वीकारा आणि आमच्या भावना सर्वांच्या आपण वरिष्ठांपर्यंत, SP साहेबांपर्यंत किंवा महाराष्ट्राच्या लेवलपर्यंत कळवाव्यात, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो.
मराठा समाजच्या वतीने आम्ही आज कर्जत पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन काल बदलापूर येथे झालेल्या चिमुकलींच्यावर जो अत्याचार झाला त्या संदर्भात आम्ही कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजाचे सर्व पक्षीय लोक आम्ही इथे जमा झालो. आज आम्ही पोलीस डिपार्टमेंटकडे आम्ही हे निवेदन देऊन तालुक्यातील नेरळ परिसर असून दे, कशेला असून दे, कडाव असून दे, कर्जत असून दे, या शाळांची पाहणी आणि त्या शाळेंच्यावरचं निगराणी करण्यास आम्ही पोलिसांना ही विनंती केले. परंतु या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब वेळोवेळी मराठा आंदोलन असून, धनगर आंदोलन असो, समाजाचे आंदोलन असून दे, कुठलंही आंदोलन असून दे, चिरडण्याचं काम ह्या राज्याचा गृहमंत्री प्रत्येक वेळी करत असतो. हे आपल्याला आजही दिसण्यात आले. कालच्या बदलापूरच्या घटनेनुसार आपण ते पाहिलेलं आहे. आणि पत्रकार मित्रांनो, मला तुमच्यामार्फत एवढंच सांगतो की या राज्याचा गृहमंत्री जर गुन्हा नोंदवायला 3 दिवस लागतात, 2 दिवस लागतात, मात्र आंदोलकांना पकडण्याला गृहमंत्र्यांनी 5 मिनिटात, 1 तासामध्ये आंदोलकांना पकडून जेलमध्ये टाकलं. अशा गृहमंत्र्याचा मला कुठल्याही राजकीय पक्षाशी घेणं देणं नाही. मी एक सकल मराठा समाज आणि या कर्जतचा नागरिक म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. परंतु जेवढं भांडवल या चिमुकल्यांच्यावर विरोधक करतात तेवढंच भांडवल हे सत्ताधारी रूढ पक्षाचे नेते आणि आज त्या सत्ताधारी रूढ पक्षामध्ये काही महिला पदाधिकारी आहेत, त्यांची नावं मला घ्यायची नाही, परंतु त्या महिला या गुन्ह्यावर काही वेडवाकडं बोलतात आणि विरोधी पक्षाच्या महिला काही वेडवाकडे बोलतात. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु ज्या चिमुकल्यांच्यावर जो अत्याचार झाला आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि या गृहमंत्र्यांनी त्यांची माफी मागून का गुन्हा नोंदवला गेला नाही याची त्यांनी माफी मागितली पाहिजे, नाहीतर या गृहमंत्र्यांनी 100% त्याच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. हे आम्ही या सकल मराठा वतीने मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.